आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील वाटेगाव, कासेगाव, नेर्ले, आष्टा, कवठेपिरान या गावात जोगण्या उत्सवास सुरुवात झाली आहे. यालाच भावई जोगणी उत्सव म्हणतात. या जोगण्या उत्सवाची सुरुवात वाटेगावपासून होते. पीस आलं पीस ही चारोळी अन आवडीचाई मावडीचाई कोल्हापुरीचाई ससूर जोगण्या समा मिळाला उद म्हणा उद असं म्हणत सकाळी पीस बाहेर पडतं. पीस होण्याचा मान हा कुंभार आणि नाभिक समाजाला असतो. पिशाचा वेश काळ्या रंगाने, डोक्याभोवती टॉवेल आणि त्याभोवती लिंबाचे डहाळे खवलेले असतात. कमरेखाली चाळ आणि त्या चाळाभोवती लिंब, हातात काठी अशा अवतारातील पीस. बारा बलुतेदारांच्या जोगण्या म्हणजेच भावई उत्सव. भावई उत्सवाची रीत ही आपल्या सांगली जिल्ह्यात अनेक ठिकाणी आहे. आपल्या वाटेगावच्या जोगणीचा इतिहास साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी फकीरा या कादंबरीच्या माध्यमातून संपूर्ण जगात पोहोचवला आहे. गावात सर्व समाजात एकी असावी यासाठी शंकरराव पाटलाच्या सांगण्यावरून मर्द रानोजी साठे यांनी कासेगावच्या जोगणीच्या हातातील मानाची वाटी हिसकावून आणली आणि हा एकीचा उत्सव सुरू झाल्याचा इतिहास आहे आणि हा उत्सव शेकडो वर्ष झाले सुरू आहे. जोगा म्हणजे पुरुष वेशातील नर, जोगणी म्हणजे स्त्री वेशातील नर. जोगा हा गावचा बारा बलुतेदारांचा रीतिरिवाजाप्रमाणे सुतारांचा किंवा लोहारांचा असतो. जोगी ही गुरव समाजातील असतो. जोगाच्या डोक्यावर टोप, अंगात बारामंदीचा जरीचा पोशाख असतो. जोगीला देखील स्त्रीच्या वेशातील जरीचा पोशाख असतो. जोगीच्या हातात मानाची खोबऱ्याची वाटी असते तर दुसऱ्या हातात खंजीर असतो. जोगाचा पण हाती खंजीर असतो. जोगा जोगीला आणण्यासाठी जोगीच्या घरी जातो. जोगीला सोबत घेऊन संपूर्ण गावातून मिरवणूक निघाली. गावच्या रीतिरिवाजाप्रमाणे असा वाटेगावचा भावई उत्सव. आवडीचाई मावडीचाई कोल्हापूरचाई सुसूर जोगण्या समा मिळाला उद म्हणा उद असा वाटेगावच्या भावई उत्सव परंपरेनुसार गावच्या बारा बलुतेदारांच्या सलोख्याने पार पडला. हा उत्सव पाहण्यासाठी महाराष्ट्रातून हजारो लोकांनी गर्दी केली होती. पाहूया त्या विशेष उत्सवाचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रकाश पाटील यांनी या खास रिपोर्टच्या माध्यमातून.
आज आपण सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या ठिकाणी जो भावई उत्सव सण अनेक वर्षापासून सुरू झालेला आहे, आज आपण त्यांची माहिती घेणार आहे. आणि हा सण ज्यांच्यामुळे सु सुरू झाला ते रानोजी साठे यांचे जे थेट वंशज आहेत, आपण त्यांच्याबरोबर बातचीत करणार आहोत.
वाटेगावमध्ये जोगण्या कशा सुरू झाल्या जरा आम्हाला थोडक्यात तुम्ही माहिती द्या.
एक दिवस काय झालं, शंकरराव पाटील आणि विष्णुपंत कुलकर्णी शंकरराव पाटलांच्या वाड्यामध्ये बसले होते विचार करत. विचार करत असताना वरून रानोजी आहेत ना, ते आ- आ- चालत आले. त्यांना पाटलांचा चेहरा पडलेला दिसला. त्यांनी विचारपूस करायला पाटलांजवळ गेले. त्यावेळी पाटलांना विचारलं, काय पाटील तुम्ही का असं उदास होऊन का बसलाय? त्यावर पाटलांनी सांगितलं, शंकरराव पाटलांनी, की काय करायचं रानोजी, गावात माणसं कष्ट करतात, राबतात, खातात, जे जेवण वगैरे काय असेल ते करतात आणि का दिवसभर काम करायचं, संध्याकाळी झोपायचं, दुसऱ्या दिवशी उठायचं ते आणि काय असतील त्या गोष्टी करायच्या. पण माणसाच्या आयुष्यात म्हणजे हे नव्हतं, म्हणजे कोणते मनोरंजनाचं काय हे नव्हतं किंवा गावात यात्रा भरत नव्हत्या, काय होत नसल्यामुळं काय आनंदच नव्हता माणसाच्या ह्याच्यात. पाटलांचा चेहरा उदास दिसतोय हे बघून रानोजी तडक घराकडे निघून आले. घरात आल्यानंतर बायको पोरांना सांगितलं, शेजारच्या गावात यात्रा भरत्या, पाटील उदास भरत्यात, आपल्या गावात काय होत नाही, माणसं नुसतं कमवतात, खातात, झोपतात, या पलीकडे काय करत नाही. त्यावर रा रानोजी घोडा घेऊन तडक कासेगावच्या दिशेने निघाले. जाताना फकीरांनी फकीरांना सांगून गेले की मी असं असं कासेगावला निघालो यात्रेत. मग फकीरांनी त्यांना बोलले की आबा, मला येताना खा आईला काहीतरी घेऊन या, पेढा घेऊन या. मग एवढं मुलाचा शब्द ऐकून रानोजी तडक उठले आणि कासेगावला जोगणीच्या यात्रेसाठी निघाले. कासेगावच्या जोगणीचा प्रसंग म्हणजे कासेगावला जोगण्या चालवायच्या आधी त्यांनी नांदगाववरून जोगण्याचं हे केलं होतं, काळगाववरून नांदगाववरून त्यांनी जोगण्या आणल्या होत्या. तेच डोक्यात होतं जाताना पूर्ण कासेगावकडं.
की आपण सुद्धा त्यांच्या कासेगावच्या जोगण्या वाटेगावात सुरू करायचे.
हा कासे हा जसं कासेगावात यात्राचं स्वरूप भरतंय तसं आपल्या गावात का नाही? आपल्या गावातली माणसं नुसते कमवतात, खात्यात, झोपतात, याच्या पलीकडं त्यांचं काय आयुष्य नाही. हे उराशी बाळगून तडक उठून कासेगावला गेले. कासेगावात इतक्या अफाट जनतेच्या ह्याच्यात जाऊन त्यांनी सुतारवाड्याच्या ठिकाणी जोगण्या जेव्हा आल्या तेव्हा त्यांनी जोगणीच्या हातातली वाटी घेऊन ते तडक तेवढ्या माणसात उडी मारून आपल्या घोड्यावर बसले. बसून ते दिशेने गेले. तत्पूर्वी त्यांनी तो माणसांना आपल्या सांगितलं होतं की तुम्ही असं असं पाऊलवाटेनं या, अशा अशा ठिकाणी येऊन थांबा. पण काय झालं, जोगणी पळवल्यानंतर त्यांची पण माणूस शेवटी राग प्रत्येकाच्या मनात असते, त्यांनी त्यांना मारायसाठी माणसं पाठवली ती, त्यामुळं आपल्या माणसाची आणि त्यांच्या माणसांची चुकामुक झाली.
चुकामुक झाली.
रा- म्हणजे रामोशी समाजातील एक माणूस हा फकीरा म्हणजे रानोजींच्या मागे होता, ज्यांच्यापासून की निरोप पाठवला होता रानोजींनी की तू मान शंकरराव पाटलांना आणि विष्णुपंत कुलकर्णींना आपली माणसं घेऊन वेशीच्या ठिकाणी येऊन उभा राहायला सांगितलं होतं.
रस्त्याला उभं राहिलेल्या सर्व भाविकांना विनंती, एका बाजूला उभं राहा. सर्व वाहनधारकांना विनंती आहे, कृपया आपापल्या गाड्या बाजूला लावा. जोगणे स्टेजवरनं खाली उतरलेले आहे. कृपया विनंती आहे, रस्त्यात कोणीही वाटेगाव यांच्याकडून हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
आज आज वाटेगावचा जोगणी उत्सवाचा वाटेगावामध्ये आनंदात भर भर करणार भर घालणारा हा दिवस. वाटेगावमध्ये रानोजी यांनी जोगणी आणून वाटेगावात एक आनंदाचा उत्सव निर्माण केला. आज हा उत्सव सर्वांच्या सर्व लोकांच्या चेहऱ्यावरती दिसत आहे. खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली फकीरा कादंबरी, या फकीरा कादंबरीतील हा सर्व जोगणी उत्सव जसाचा तसा आजपर्यंत चालू आहे. फकीरांनी फकीरा रानोजी मांगे यांनी हा जीवन ठेवलेला इतिहास आज वाटेगावच्या इतिहासात भर काढणार आहे. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी वाटेगावच्या इतिहासात एकोणीसशे पस्तीस साली हा दानपट्टा जीवन ठेवला. तो दानपट्टा आज रा या जोगणी उत्सवाच्या निमित्तानं खेळण्यात आला. आजपर्यंत फकीरा रानोजी असतील, अण्णाभाऊ साठे आणि अण्णाभाऊ साठे असतील, यांच्या सर्व जुन्या सवंगड्यांनी ते साठे सर आहेत, सुरेश साठे आहेत, फौजी आहेत, यांनी हा खेळ अरविंद तानासाठी, संग्राम साठे आणि यांनी हा खेळ जीवन ठेवलेला आहे. तो खेळ आज इतिहासात भर करणार भर टाकण्यासाठी आनंदाचा उत्सव म्हणून पार पडला.
नाही नाही तिथं काय बोलू नका, आता माहित असते.
अमर रहे, अमर रहे वीर फकीरा अमर रहे.
पुढं काय जेवण नाही आज.
बाळा ए पडशील पुढं.
तुमच्या पद्धतीने करा, गडबड नाही.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.